नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गार्डनबद्दल सांगणार आहे. इंडोर गार्डन, इंडोर गार्डनला किती दिवसानंतर पाणी दिले आणि कसे पाणी दिले तर आपले इंडोर गार्डन चांगले राहते. हे पहा, हे मी गुरुवारी पाणी दिलेले आहे आणि गुरुवारी पाणी दिल्याच्या नंतर 3 ते 4 दिवस मी गावाला गेलेली होते आणि तरीही पहा माझ्या गार्डनमध्ये काहीतरी फरक पडलेला आहे का. खूप छान असे गार्डन राहिलेले आहे. हे पहा, थंडीचे दिवस आहेत आणि गार्डनला दररोजच पाणी देण्याची गरज नाही, कारण 3-4 दिवसातून एक वेळेस जरी पाणी दिलं तर आपल्या गार्डनची माती चांगली राहते, ओली राहते. त्यामुळे आपण चेक करून पाणी देणे गरजेचे असते. इंडोअर गार्डनला जास्तीत जास्त पाणी झाले तर झाडे पिवळे होतात, त्यांची मुळे खराब होतात आणि फंगस लागण्याची शक्यता असते. यासाठी आपण आपल्या गार्डनची माती चेक करूनच पाणी देणे गरजेचे असते. हे पहा, अशी माती कोरडी झाली म्हणजे आपल्या गार्डनला पाणी देण्यास आले. त्यामुळे आपण आपल्या गार्डनला दररोजच पाणी देण्याच्या ऐवजी 3-4 दिवसातून एक वेळेस पाणी थंडीच्या दिवसात जर दिले तर आपले गार्डन चांगले राहते. हे पहा, हे छोटे छोटे हँगिंग बास्केट पण इथे ठेवलेले आहेत आणि त्याला पण 3-4 दिवस झाले पाणी नाही, पण त्यालाही काहीच फरक पडला नाही आणि छान असे गार्डन राहिले आहे. आपण 4 दिवसातून 3 दिवसातून एक वेळेस पाणी जर दिले आणि काही एखादे झाड जर खराब होत असेल तर त्याला पाणी दिले तरी चालते. पण आपल्या इंडोअर गार्डनला महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एक वेळेस एप्सम सॉल्ट आणि DAP याचा जर डोस दिला तर आपले गार्डन चांगले राहते. 3-4 दिवस जरी पाणी दिले नाही तरी ते खराब होत नाही किंवा झाडे सुकत नाहीत, असे पाने सुकत नाहीत. आणि जर थोडे पाने सुकले किंवा असे थोडे वाकडे काही झाले तर आपण त्याला पाणी दिले की ते बरोबर सरळ होतात. यासाठी आपण इंडोअर गार्डनला पाणी चेक करूनच देणे गरजेचे असते. हे पहा, ह्या प्लॅन्टचे थोडे थोडे असे पाने वाकडे झालेले आहेत. हे पहा, हे असे वाकडे झालेले आहेत, पण त्याला थोडे पाणी कमी पडले त्यासाठी हे वाकडे झाले आहेत. आणि त्याला आपण आत्ता पाणी दिले की ते सरळ होतात आणि चांगले राहतात. याची कुंडी खूपच छोटी आहे, यासाठी यामुळे याला असे होत आहे. आणि जर कुंडी ह्याची थोडी मोठी असती तर त्याला पण काही 3 ते 4 दिवसात फरक पडला नसता, कारण थंडीच्या दिवसात जर 3-4 दिवस आपण इंडोर गार्डनला जर पाणी नाही दिले तरीही त्याला काहीच फरक पडत नाही. आणि आपल्या गार्डनची केअर करणे खूप सोपे असते. यासाठी आपण आपले इंडोर गार्डन चांगले सांभाळू शकतो. जर काही कोणाला जास्त वेळ नसेल, जास्त केअर करण्यास वेळ भेटत नसेल तर हे काही प्लॅन्ट आहेत की जे काही प्लॅन्ट लावले तरी छान असे येतात. हा पहा माझा मोगरा. हा मोगरा मी उन्हात ठेवलेला आहे. त्याला एक 8 ते 10 दिवस झाले ऊन लागेन अशा ठिकाणी ठेवलेला आहे. पहिला थोडा सावलीतच होता पण तो खराब झाला आणि आता उन्हात ठेवलेला आहे. तर पहा त्याची किती अशी त्याला फूट यायलेली आहे. प्रत्येक ठिकाणाहून नवीन नवीन फूट येणे चालू झालेली आहे. त्यासाठी आपण आपला मोगरा ज्या ठिकाणी ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. हे थंडीच्या दिवसात हे 2 महिने डिसेंबर आणि जानेवारी आपण मोगरा जास्तीत जास्त ऊन लागेल असे ठेवला तर आपला मोगरा चांगला येतो, त्याची वाढ चांगली होते आणि सीझनमध्ये आपल्याला मोगऱ्याला छान फुले येतात. हे पहा माझे पारिजातक आता छान येत आहे. आणि हा आहे गुलाब, हा गावरान गुलाब आहे. गावरान गुलाब त्याला ऊन जास्त लागत नाही, त्यामुळे उन्हाच्या दिशेने वाढत आहे आणि उंच उंच होत आहे आणि त्याची वाढ पण चांगली चालू आहे. हे पहा आपण आपल्या इंडोर प्लांटला त्याच्या कुंडीच्या हिशोबाने पाणी देत राहा. 1-2 मग जरी आपण आपल्या कुंडीला दिले तरी चालते, कारण आपल्या कुंडीतून पाणी खाली गळून जाईल इतके असे पाणी द्या. आपल्या कुंडीला 1 मग दिले तरी चालते, 2 मग दिले तरी चालते.
नव्हतं बी कोणी तर काय.
कुंडीच्या हिशोबाने पाणी देत राहा. छोटी कुंडी असेल तर एकच मग द्या, मोठी कुंडी असेल तर 2-3 मग द्या. आणि आपली कुंडी वेल ड्रेन असली पाहिजे. पाणी टाकल्या टाकल्या आपल्या कुंडीतील पाणी गळून गेले पाहिजे. अशी जर केअर आपण आपल्या इंडोर गार्डनची घेतली तर आपले इंडोर गार्डन चांगले होईल. आणि आपण जर 3-4 दिवसासाठी कुठे गावाला जाणार असला तरी पण जाते वेळेस त्याला भरपूर पाणी द्या आणि आल्याच्या नंतर आपण त्याला पाणी दिले तरी चालते. 3 ते 4 दिवसच, जास्त दिवस नाही, कारण तुम्ही जाताल 8-15 दिवसासाठी तर पाणी देण्यास कोणाला तरी सांगून जा, म्हणजे आपले इंडोर गार्डन खराब होणार नाही किंवा आपले गार्डन खराब होणार नाही.
हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.